ओंकार फाउंडेशन कोठलीतर्फे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने कार्यक्रम साजरा करण्यात आला व त्यानिमित्ताने जिल्हा परिषद वस्ती शाळेच्या सुमारे दीडशे शालेय विद्यार्थ्यांना स्टडी टेबलचा वाटपाचा कार्यक्रम व लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंतीचा कार्यक्रम आज दिनांक सतरा ऑगस्ट वार रविवार रोजी अकरा वाजेच्या सुमारास कोठली गुरुदेव दत्त मंदिर येथील प्रांगणात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व वक्ते शंकरभाऊ तडाखे, क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पुणे व प्रमुख उपस्थिती श्रीमती लीलाबाई साठे, अण्णाभाऊ साठे यांच्या कृतिशील वारसदार व नातसून या होत्या. या कार्यक्रमादरम्यान दीपप्रज्वलन करत महापुरुषांच्या प्रतिमेला माल्यार्पण करत लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी केलेल्या व कार्यांना उजाळा देण्यात आला. तसेच मातंग समाजाचा इतिहास व आजची स्थिती याबद्दल मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमावेळी मनसे जिल्हा अध्यक्ष अनिल वाघ, संदीप म्हस्के, बाप्पू कांबळे, यादव बागुल, भगवान शिंदे, श्यामराव खैरनार, सुभाष पगारे, संतोष जाधव, सुनील पाचुंदे, रवींद्र थोरात, मोरसिंग राठोड, बुधाजी म्हस्के, रवींद्र शिरसाट, सरपंच गोकुळ पाटील, उपसरपंच प्रदीप पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष संदीप पाटील, ट्रेन लाईन न्यूजचे पत्रकार लक्ष्मीकांत देसले, लोकमतचे पत्रकार अशोक परदेशी उपस्थित होते. कार्यक्रम संपन्नतेसाठी प्रकाश कोतकर, शांताराम कोतकर, अभिमन्यू कोतकर, मनोज कोतकर, नितीन कोतकर, दीपक कोतकर, नाना बोरसे, आदित्य बोरसे, निळकंठ बोरसे, सुनील बोरसे, प्राध्यापक सुदाम राठोड, संतोष जाधव, पुंडलिक कोळी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज कोतकर तर प्रास्ताविक व आभार विनोद कर कोतकर यांनी केले. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाची व्यवस्था देखील करण्यात आली होती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.